हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतो दाल वडा. तर हा दाल वडा जो आहे तो उन्हाळ्यात बनवतात. मिक्स डाळी असतात, त्याला थोडंसं भिजून बारीक वाटून काही मसाले टाकून असं बनवतात आणि वाळून ठेवतात आणि नंतर वर्षभर तुम्हाला जेव्हा भाजीला काही नसतं तेव्हा बनवतात. तर आज मी डाळ वडा बनवत आहे. तर याला तव्यावर टाकून थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि थोडंसं लालसर झालं की मग काढून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये मिक्स डाळी असतात तर खायला पौष्टिक तर आहे, पण चवीला पण एकदम भन्नाट असा लागतो आणि झाल्याच्यानंतर एवढा भारी दिसतो, तुम्ही एक पोळी खायच्या जागी दोन पोळी खाल. तर लगेच बनवायला घेऊया. तर वडा आपला झालेला आहे बघा भाजून. आता आपण मसाला काढून घेऊया. वडा भाजल्याच्या नंतर त्याला थोडंसं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे आणि याला सांडगे पण म्हणतात, तर तुमच्याकडे याला काय म्हणतात मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आता मसाल्यासाठी शेंगदाणे घेतलेत, खोबरं घेतले. मसाला तुम्ही काळा पण बनवू शकता, जसा हवा आहे तसा. मी हिरवा मसाला बनवत आहे. हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्याच्यानंतर लसूण घेतलं आहे, अद्रक घेतले आणि थोडंसं खोबरं आणि शेंगदाणे सर्व व्यवस्थित भाजून घ्यायचे, तेल टाकायचे. आपल्याला जसा मसाला हवा आहे तसा आपण याला मसाला टाकू शकतो. आता थंड झाल्याच्यानंतर त्याच्यात कोथिंबीर टाकायची आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आणि बघा थोडंसं जाडसरच ठेवायचं, आबडधोबड वाटून घ्यायचा आहे. तर वडा मी थोडासा बारीक करून घेतलेला आहे. आता फोडणी करून घेऊया. तर फोडणीसाठी तेल टाकायचं आहे, त्यानंतर एक कांदा घेतला आहे आणि एक टमॅटो घेतलेला आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे टमाटा आणि कांदा. भाजीला जेव्हा काही नसतं तेव्हा ही भाजी खूपच छान लागते, रशाची पण छान होते आणि आपण जर असं सुकी केली ती पण खूप छान लागते. आणि आपलं केलेलं जे वाटण आहे ते आता टाकून घेऊया. आणि काहीच वाटण न टाकता आपण कांदा आणि त्यानंतर टमॅटो आणि थोडंसं अद्रक लसूणची पेस्ट जरी टाकली तर खूप छान अशी भाजी होते याची. आता लाल तिखट घेतले थोडंसं टाकून, हिरवी मिरची पण टाकली होती त्यामुळं थोडंसं कलरसाठी मी लाल तिखट पण टाकले आणि चवीपुरतं मीठ. वड्यामध्ये पण मीठ असतं त्यामुळं मिठाचा अंदाज पण थोडासा बघून घ्यायचा आहे. आता पाणी टाकून त्याला व्यवस्थित उकळी आणून घ्यायची आहे आणि मग वडा टाकून घ्यायचा आहे. वडा टाकल्याच्या नंतर एक 5 ते 10 मिनटं व्यवस्थित शिजू जायचा आहे. तो लगेच शिजून गाळ होतो. डाळ भिजून आपण त्याला सुकवलेली असते, जास्त वेळ लागत नाही. आता वडा झालेला आहे बघा, वरतून कोथिंबीर टाका. मी थोडासा रस्सा केलेला आहे, तर बघू शकता हा दिसायला किती छान असा झालेला आहे. तर नक्कीच अशा पद्धतीने तुम्ही भाजी करून बघा आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नक्कीच कमेंटमध्ये सांगा तुमच्या इकडे या वड्याला काय बोलतात ते. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.